सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करते. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाईंचा जन्म म्हणजे बालिका दिन. या बालिका दिनाला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या जीवनावर एक प्रकाश टाकणारी नाटिका तयार केली आहे. मला अपेक्षा आहे की शांततेने ऐकाल. तर आपल्या समोर घेऊन येत आहे प्रसंग पहिला. यात सावित्रीबाईंच्या लग्नाची बोलणी करत असताना गोविंदराव, ज्योतिबा फुले, सावित्री आणि खंडोबा नेवसे आहे.
ही सावित्री आज आमच्या घरी, लग्न लावून उद्या तुमच्या घरी, मग आमचे कर्तव्य संपले.
बाबा, पण मी तिकडे काय करणार? शाळेत जायला आवडते मला, अभ्यास करायला आवडते, मग लग्न कशाला?
लग्न झालं की सर्व ठीक. स्त्रियांना काय काम? घर सांभाळा, मुलं जन्मवा.
सावित्री, घाबरू नकोस, मी तुला शिकवेन. तुझी बुद्धी खूप तेज आहे. आपण दोघं मिळून हा समाज बदलवू.
खरंच?
हो, खरंच.
मग लोक काय म्हणतील?
लोक म्हणतील तरी काय, आपण शिकू आणि शिकवू.
ज्योतिबा, तू म्हणतोस तसं सोपं काम नाही.
खरं ज्योतिबा, समाज मान्य करणार का हा मोठा प्रश्न आहे.
ज्योतिबा, समाज मान्य करणार नाही, रोष वाढेल, त्रास सहन करावा लागेल, पण त्यांचा हा निर्णय क्रांतीचा बीज असेल.
ठीक आहे गोविंदराव, देव यांना सद्बुद्धी देव. आपण लग्न लावूया.
तुमची सावित्री सुखी राहील.
मुलींची पहिली शाळा काढण्याचा विचार चालू असताना दिवसांमागे दिवस जातात. ज्योतिबा सावित्रीला घरी शिकवतात. सावित्री ही शिकता शिकता मोठ्या होतात. आता तरुणातल्या सावित्री शिक्षिका म्हणून शिकवण्यासाठी सज्ज होतात. तशी गावात चर्चा घोंघावते आणि गावातील चौकात काही पुरुष बसून चर्चा करत असतानाचा दुसरा प्रसंग आपल्या समोर.
अरे बापरे, ऐकलंच का रे? सावित्री नावाच्या बाई मुलींना शाळेत शिकवणार म्हणे. काय नवीन खेळ सुरू केलाय कोणी? हो रे बाबा, हा सावित्री जोडप्याचा खेळ आहे. हे काय ऐकायला मिळतंय परमेश्वरा? हो ना, स्त्री म्हणजे घरकाम, शेती आणि लग्नानंतर मूल अन तू शाळा कशाला?
गावातील सगळेजण म्हणतात की ही शाळा उघडली तर देव कोपेल.
खरंच माझ्या घरी सुद्धा सांगितलंय मुलींना पाठवू नये. काय म्हणतात ब्राह्मण पंडित? स्त्रियांचे वाचन हे महापाप आहे. उघडली शाळा तर बंद पाडावी लागेल.
हो,
बंद पाडू, बंद पाडू. उद्या सकाळी सर्वजण जाऊ आणि याचा विरोध करू, नाहीतर गावाची इज्जत रस्त्यावर येईल.
या ज्योतिबा आणि सावित्री आपसात बोलतानाचा भीती आणि धैर्याने सामना करण्याचा प्रसंग आपल्या समोर.
सावित्री, तयार आहेस का? उद्या पहिली शाळा सुरू होत आहे. गावकऱ्यांचा रोष वाढलाय.
हो, तयारच आहे, मी शिकलेली आहे.
मला तुझ्यावर विश्वास आहे.
आणि हो, इतर मुलींनाही शिकवेल.
मला तुझा सावित्री, आपल्याला स्त्रियांना मुक्त करायचं आहे.
मला जात मला जात, धर्म, लिंग याचा बंधन आहे आणि मी शिकले ते तुमच्यामुळे.
मुलगी आहेत त्यातून.
मला कळलंय, शिक्षण हे प्रत्येकाचा हक्क आहे.
सावित्री, तुला दगडे मारले जातील, तुला शिव्याही दिल्या जातील.
भीती वाटते पण थांबणार नाही.
मी तुझ्या सोबत आहे, सावध राहा.
पहिली मुलगी शाळेत येईल तेव्हा विजय मिळेल. चला सुरुवात करूया. सावित्रीबाई शाळेच्या रस्त्याने जात असताना गावातील काही महिला त्यांना पाडून बोलत असतानाचा चौथा प्रसंग आपल्या समोर.
अगं बायांनो, बघितलं का? म्हणे परंपरा मोडीत काढली तिनं. ती बघा कशी चालली.
हो ना बाई, हो ना बाई, इतक्या वर्षाची प्रथा मोडली या बाईनं, पुन्हा बघा कशी वर तोंड करून चालली ती.
बघा बघा, अगं ए सावित्री, तुला कळत कसं नाही?
बाई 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 बाई, साऱ्या गावाला संकट आणलं हिनं. अगं सावित्री, देव कोकण देव. सावित्री, तुला तुझा निर्णय बदलावा लागेल. अगं बाईचं काम म्हणजे चूल आणि मूल.
आतापर्यंत तुम्ही शिकवलंच का मुलींनी?
अहो, अख्ख्या पंचक्रोशातील घडलं नाही ते होतंय. काय गं ए सावित्री, तुला वेड लागलं की खून?
साऱ्या पंचक्रोशातील लोक येतील आणि गावाला वाळीत टाकतील. सारं बंद कर, नाहीतर तुला.
माझं ऐका तर आधी. मला कळतंय, पण माझ्या या निर्णयावर मी ठाम आहे. मला महिलांना, मुलींना चूल आणि मूल यातून मुक्त करायचे आहे.
अगं ए भवाने, तुलाच का बाय करायचं आहे? तूच ऐक आमचं.
नाहीतर तुझं या गावात जगणं मुश्किल होऊन जाईल, सांगते तुला. चला ग.
प्रसंग पाचवा. हळूहळू गावकरी गोळा होऊ लागतात. गावकरी एकत्र येऊन सावित्रीला त्रास देण्यासाठी दगड चिखल मारतात. ते आपण पुढील प्रसंगात बघूया.
भला डागराने तू सावित्री, तुला ते ऐकत नाही. मी सांगतो, देव टोपल म्हणजे गावकर. गावकर म्हणजे समजलं ना? हो.
बाई, साऱ्या गावाला समजतंय की असं केल्याने देव कोपेल, अन खरंच देव कोपेल तर? इतक्या वर्षात असं कोणी केलं नाही, पण असं म्हणजे गावावर महासंकट.
म्हणजे काय येणारा सांगतोय मी.
मला तर वाटतंय मोठा अनर्थच होणार आहे.
झालं समजा. आणि का बाई सावित्री, तू मुलींना शिकवणार हे पापच करणार. तू स्त्रिया घराच्या चार भिंतीतच चांगल्या, आणि याला जबाबदार कोण?
कोण कशाला, सावित्री आणि ज्योतिराव.
याचा स्वयंपाक करत आहे. मी जरा घरासाठी बोलत आहे. मी तर म्हणते ती अशी ऐकणारच नाही.
ऐकलं नसेल तुम्हाला असा निर्णय घ्यावा लागेल.
म्हणजे काय?
अरे बघताय काय, करा सुरू.
सावित्रीबाई थांबल्या नाहीत. त्यांनी त्यांचे शिकवण्याचे काम जोमाने सुरूच ठेवले. त्यांच्या या कर्माला पाहून नंतर गावकऱ्यांनी मान्य केले. नंतर गावकऱ्यांनी मान्य केले. ते स्वतः जाऊन बघू लागले की सावित्री मुलींना कशी शिकवते. त्रास सहन करून, गावकऱ्यांचा त्रास सहन करून, अनेक वेळा चिखल व दगडांचा मार सहन करत सावित्रीबाई थांबल्या नाही. त्यांनी मुलींना शिकवले. काही काही अधिक सहकाऱ्यांसोबत, लहुजींसारखे सहकाऱ्यांसोबत रक्षकांची जबाबदारी घेणाऱ्या आणि ती निभावणाऱ्यांमुळे पुढे शाळा
प्रसंग सातवा. प्रसंग सातवा. सावित्रीबाईंनी शिकवल्यामुळे ज्या मुली शिकल्या त्या पुढे भारतात काही ना काही चांगला प्रभाव टाकू शकल्या. त्यांनी पुढे नंतर भारतासाठी जे योगदान दिले ते आपण पुढील प्रसंगात बघूया.
मी भारतातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी आहे. माझा जन्म कल्याण येथे झाला. मी अमेरिकेतून MD ही पदवी घेतली. भारतात परतल्यावर कोल्हापूरच्या अल्बर्ट एडवर्ड रुग्णालयात वैद्यकीय म्हणून काम पाहिले. हे शक्य झाले कारण सावित्रीबाईच्या एका निर्णयामुळे. माझ्यासारख्या अनेक मुलींनाही शिकण्याची संधी मिळाली. आजच्या दिवशी मी माझ्या सावित्रीबाईंना कोटी कोटी वंदन. धन्यवाद. मी सावित्रीची लेक भारतात.